बिला संदर्भात शामगाव, चोराडे, चिखली, चितळी व आसपासच्या भागातील शेतकरी इथं जमा झालेले आहेत. गेले 8 महिने झालं या शेतकऱ्यांना ऊसबिल मिळालं नाही, म्हणूनच आज आम्ही इथं रयत क्रांती संघटनेच्या नेतृत्वाखाली इथं जमा झालेलो आहे. आज ते आपणाला 6 तारखेपर्यंत पैसे जमा करण्यासंदर्भात पत्र देत आहेत व ह्याच्या पाठीमागं आम्ही 2-3 दिवसापूर्वी आलेलो, त्या लोकांचं आज पैसे जमा करण्यासंदर्भात त्यांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे. तर येत्या 6 तारखेपर्यंत सर्व शेतकऱ्यांनी संमती दिलेली आहे की आपण 7 तारखेपर्यंत वाट बघू, बरोबर ना? 6 तारखेपर्यंत आम्ही ह्या बिल देण्यासंदर्भात वाट पाहणार आहे. अन्यथा गणेश चतुर्थी ज्या दिवशी गणपती बसणार आहेत त्या दिवशी आम्ही सुद्धा जर बिल नाही मिळालं 7 तारखेला तर सर्व शेतकरी आज आणखी मोठ्या प्रमाणात इथे येतील आणि 7 तारखेला पुन्हा एकदा या कारखान्यावरती रयत क्रांती संघटनेच्या माध्यमातून आंदोलन केलं जाईल.